MD drugs प्रकरणी मुंबई गुन्हे शाखेच्या पोलिसांनी आणखी एका आरोपीस अटक केली असून सध्या त्याची रवानगी पोलीस कोठडीमध्ये झाली आहे.
सोलापूरच्या MIDC परिसरात असलेल्या श्री शेंकी केमिकल्स प्रायव्हेट लिमिटेड या फॅक्टरीवर मुंबई गुन्हे शाखेनं छापेमारी करून ऑक्टोबर महिन्यात मोठी कारवाई केली होती. या प्रकरणातील श्री शेंकी केमिकल्स प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीचे डायरेक्टर असलेल्या रामगौडा चंद्रय्या गौडा इडगी उर्फ राजू गौड याला मोहोळ पोलिसांनी अटक केली होती. त्यानंतर तो सोलापूर कारागृहात होता. दरम्यान मुंबई पोलिसांनी प्रोडक्शन वॉरंटच्या आधारावर राजू गौड याला मुंबई पोलिसांनी ताब्यात घेतलंय. त्याला न्यायालयात हजर केलं असता 31 डिसेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. सोलापूर येथील चिंचोळी MIDCमध्ये असलेल्या एका कारखान्यावर ऑक्टोबरमध्ये छापा टाकला होता. छाप्यादरम्यान कारखान्यातून 6 कोटी रुपये किमतीचे 3 किलो MD drugs सापडले होते. याशिवाय कारखान्यात MD बनवण्याचं रसायन सापडलं होतं. त्याची मूळ किंमत 100 कोटी रुपये होती.